नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. rajthackeray, uddhavthackeray हे एकत्र येणार आहेत का आपल्याला माहिती नाही, पण जर हे दोघं एकत्र आले तर मराठी मतदार आहे तो बहुसंख्येनं हा rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे वळेल, त्यांच्या पाठीशी उभा राहील. त्याचप्रमाणे आज मुंबईमध्ये जर आपण चित्र बघितलं तर मुंबईमध्ये सहानुभूतीची लाट ही या दोघांच्या बरोबर आहे, हे मात्र तितकं सत्यही आहे आणि हे सगळं भाजप जाणतो. भाजपने आता या हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये, म्हणजे जो काही सगळा हिंदी सक्ती मराठी वाद जो झाला याच्यामध्ये भाजपनं अमराठी मतदारांची जी एक वोट बँक आहे ती आपल्याकडे वळवण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. पण भाजपला हे चांगलं माहिती आहे की मराठी मतदारांच्या शिवाय मुंबईमध्ये कोणत्याही भागातनं उमेदवार विजयी होऊ शकत नाही. त्यामुळे जितके अमराठी मतदार हा महत्त्वाचा आहे तितकेच मराठी मतदार सुद्धा महत्त्वाचे आहेत जर आपल्याला विजय प्राप्त करायचा असेल तर. पण जर rajthackeray uddhavthackeray एकत्र आले तर हे जरी असलं तरी भाजप अशी कोणतीही जागा सोडत नाही. जर आलेच तर ते आपल्याला नुकसान पोचू शकतात हे भाजप जाणत असल्यामुळे भाजपनं काही मास्टर प्लॅन तयार केले. जवळपास 5 मास्टर प्लॅन आहेत, जे प्लॅन मराठी मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी हे प्लॅन भाजपनं तयार केले. आता हे नेमके कोणते प्लॅन आहेत, खरंच या प्लॅननुसार मराठी मतदारांवर याचा प्रभाव पडू शकतो का, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला सुद्धा काय वाटतंय हे जरूर तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा, कारण तुमच्या कमेंट्स या खूप चांगल्या असतात आणि तुमच्या कमेंट्समधनं आम्हाला वेगवेगळे विषयसुद्धा सुचत असतात. आणि त्याचप्रमाणे जर माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, मी जसं म्हटलं तसं rajthackeray uddhavthackeray यांच्या बाजूनी सध्या सहानुभूतीची लाट आहे आणि भाजप तिथेच विचारात पडलंय की जर हे दोन बंधू एकत्र आले तर काय, मग अशा वेळेला मराठी मतदार हा आपल्यापासून लांब जाऊ नये यासाठी आपल्याला चांगले प्लॅन्स तयार केलं पाहिजे आणि ते प्लॅन्स भाजप तयार करतंय. त्यातला एक प्लॅन आज वर्कआउट सुद्धा झालेला आहे. कोणता प्लॅन आहे तर आज तुम्ही लक्षात घ्या, आज मुख्यमंत्री devendrafadnavis हे दिल्लीमध्ये गेलेले आहेत. दिल्लीमधल्या JNU विद्यापीठामध्ये ते गेलेले आहेत. जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये आज devendrafadnavis आहेत. का आहेत तर तिथे कुसुमाग्रज मराठी भाषा केंद्र याचं उद्घाटन हे देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते होत आहे.
विचार करा, दिल्लीमधल्या JNUमध्ये कुसुमाग्रज मराठी भाषा केंद्र सुरू होत आहे आणि यासाठी राज्य सरकारकडनं 10 कोटींचा निधीसुद्धा मंजूर झालेला आहे. आता हे केंद्र का उभारण्यात येत आहे, याच्या मागची कारणं काय आहेत, गणित काय आहेत, ही समजून घ्या. एक लक्षात घ्या, आज महाराष्ट्रामध्ये काय वातावरण आहे. हिंदी सक्तीच्या वरनं राज ठाकरेंनी तो मुद्दा उचलला आणि मराठीवर कुठल्याही परिस्थितीमध्ये अन्याय होऊ देणार नाही ही भूमिका स्वीकारली आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये ठिकठिकाणी जी अमराठी लोकं आहेत, जे मराठी बोलणार नाहीत किंवा मराठी बोलण्याला विरोध करतील, त्यांना मनसेकडनं चांगला चोप देण्यात आला. आता भाजप काय करतंय तुम्हाला मी सांगतो. दिल्लीमध्ये JNUमध्ये मराठी भाषा केंद्र उभारलं जाणार आहे, उभारलं जात आहे. त्याच्यामध्ये आज मनसे काय करतंय, तर मनसे फक्त रस्त्यावर उतरून अमराठी भाषिकांना फटकावत आहे. मराठी बोला, तुम्हाला महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी आलं पाहिजे. पण ते जर मराठी शिकले नाही तर ते मराठी कसं बोलू शकतील आणि ते लगेचच कसं बोलू शकतील? यासाठी भाजपनी JNUमध्ये कुसुमाग्रज मराठी भाषा केंद्र सुरू केलं आहे. म्हणजे UP बिहारकडचे किंवा उत्तर भारताकडचे जे सगळे हिंदी भाषिक आहेत त्यांना महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये खास करून जर व्यवसायासाठी नोकरीसाठी जर यायचं असेल आणि जर मराठी भाषा तुम्हाला आली पाहिजे ही जर त्यातली एक प्रमुख मागणी असेल तर तुम्ही ही भाषा दिल्लीमध्येच JNU विद्यापीठामध्ये शिकू शकता. यासाठी हे मराठी भाषा केंद्र, कुसुमाग्रज मराठी भाषा केंद्र हे सुरू करण्यात आलेलं आहे आणि राज्य सरकारने पुढाकार घेत त्याला 10 कोटीचा निधीसुद्धा दिलेला आहे, ज्याचं उद्घाटन आजच devendrafadnavis यांच्या हस्ते होत आहे. हा पहिला मुद्दा लक्षात घ्या, हा एक मास्टर प्लॅन आहे आणि तो देखील भाजपने आजच त्याचं वर्कआउट तो प्लॅन केलेला आहे. दुसरा मुद्दा आहे, दुसरा मुद्दा मनसेचा जो झेंडा आहे, या झेंड्यावर तुम्ही आता सध्या बघितलेला असेल की ज्याच्यामध्ये शिवाजी महाराजांच्या काळातली एक राजमुद्रा आपल्याला बघायला मिळते. पण जर तुम्हाला आठवत असेल तर नरेंद्र मोदी जेव्हा महाराष्ट्रामध्ये आले होते, ते सिंधुदुर्गमध्ये गेले होते, तिथे नौसेना दलाचा जो एक कार्यक्रम झाला, या कार्यक्रमाच्या वेळी जर तुमचं लक्षात राहिलं असेल तर नौसेनेचा जो फ्लॅग आहे या फ्लॅगवर आता ती राजमुद्रा तेव्हापासून आपल्याला बघायला मिळते. म्हणजेच काय, याचा एक प्रचार महाराष्ट्रामध्ये भाजप करणार आहे. हा भाजपचा दुसरा प्लॅन आहे.
प्रचार काय करणार? तर आज जो पक्ष रस्त्यावर उतरून फक्त हाणामारी करतोय आणि तो पक्ष हा आपल्या झेंड्यावर राजमुद्रा वापरतोय. मग अशा पद्धतीचा पक्ष जो राजमुद्रा वापरतोय आणि त्या राजमुद्रेचा अपमान होतोय, जो पक्ष रस्त्यावर उतरून मारामाऱ्या करतोय, मग त्यापेक्षा आज भाजपने काय केलंय तर राजमुद्रेला एक सन्मान, जी राजमुद्रा आहे त्याला सन्मान प्राप्त व्हावा तसाच त्याच तोडीचा म्हणून नौसेनेच्या फ्लॅगवर ही राजमुद्रा आणण्याचं काम हे नरेंद्र मोदींनी केलंय. हे भाजप दाखवून देण्याचा आणि ठसवण्याचा प्रयत्न या माध्यमातून करणार आहे. हा भाजपचा दुसरा प्लॅन आहे. आणि एक लक्षात घ्या, मराठी माणसासाठी शिवाजी महाराजांच्या काळातली ही राजमुद्रा हा सगळ्यात महत्त्वाचा आणि ज्याला आपण म्हणतो की भावनिक मुद्दा आहे आणि त्यामुळे या माध्यमातून मराठी मतदाराला आकर्षित करण्याचा प्रयत्न भाजप करणार आहे. तिसरा मुद्दा काय, तो सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्याच बद्दलचा आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांचे जवळपास 14 किल्ले हे युनेस्कोच्या यादीमध्ये गेलेले आहेत आणि आज आपल्या सगळ्यांना त्याचा अभिमान आहे. म्हणजेच काय, भावनिकदृष्ट्या आज शिवाजी महाराजांच्या बद्दल आपल्याला जे एक आत्मिक सगळा आनंद आहे, आदर आहे, अभिमान आहे, त्यांचे 14 किल्ले हे युनेस्कोच्या यादीमध्ये पोचले. आज या महाराष्ट्रामध्ये जेवढे पक्ष छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव वापरून आपलं राजकारण करतायत, पण शिवाजी महाराजांच्या विचारांसाठी, त्या शिवाजी महाराजांच्या वाटचालीवर काम करेल असं कोणताच पक्ष काम करताना दिसत नाही. फक्त तो शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर करतो, पण भाजप तसं नाही. भाजपनी प्रयत्न करून शिवाजी महाराजांचे हे 14 किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये आणलेले आहेत. हे आतापर्यंत कुठलं सरकार करू शकलं का? तर नाही करू शकलं. हे ठसवण्याचा प्रयत्न प्रचाराच्या माध्यमातून भाजप करणार आहे. हा भाजपचा तिसरा प्लॅन आहे. लक्षात घ्या, मराठी माणसासाठी तुम्ही काय वाटेल ते त्याला आमिष दिलं तरीही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढे मराठी माणसाला काहीही दिसणार नाही. आणि तोच मुद्दा भाजप पकडू पाहत आहे आणि तोच मुद्दा हा जो युनेस्कोच्या यादीमध्ये 14 किल्ल्यांचा मुद्दा आहे तो प्रचारात आणण्याचा प्रयत्न भाजप करणार आहे. हे तीन मुद्दे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. चौथा मुद्दा आहे. चौथा मुद्दा हा महत्त्वाचा मुद्दा आहे की आज तेलंगणा सीमेवरची जी 14 राज्य आहेत छोटी छोटी जी गावं आहेत, सॉरी, तेलंगणाच्या सीमेवरची जी 14 छोटी छोटी गावं आहेत ती गावं आता महाराष्ट्रामध्ये समाविष्ट करण्याच्या दृष्टीनं पूर्ण हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि ते जवळपास पूर्ण करण्याच्या दृष्टीनं त्यांचं काम पुढे गेलेलं आहे. जर समजा ही 14 गावं महाराष्ट्रामध्ये आली, जेव्हा येतील, कारण त्या दृष्टीनं काम सुरू आहे, ही आली तर तो सगळ्यात मोठा विजय असणार आहे. कारण आत्तापर्यंत तुम्हाला आठवत असेल, shivsena उद्धव ठाकरेंची ती बेळगावसारखे जे काही कर्नाटकाच्या जवळची जी गावं आहेत ही महाराष्ट्रामध्ये यावी यासाठी सातत्याने बोलती आहे, परंतु काही प्रयत्न होताना दिसत आहेत का? तर भाजप म्हणेल असे प्रयत्न केलेच गेले नाही, जे आज भाजप करू पाहत आहे आणि करताय आणि त्यासाठी भाजपनं पुढचं पाऊल टाकलंय. पुढच्या काही महिन्यांमध्ये तेलंगणाच्या जवळची 14 गावं ही महाराष्ट्रामध्ये आम्ही सामील करतो. आज निश्चित मराठी माणसाच्या दृष्टीनं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट ठरणार आहे. हा झाला चौथा मुद्दा मी तुम्हाला सांगितला. आता पाचवा मुद्दा एक लक्षात घ्या, जसं मराठीच्या मुद्द्यावर राजकारण होत असतं तसं भाजप हिंदुत्वाच्या मुद्द्यावर सुद्धा राजकारण खेळत असतं. आज पुढच्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकींच्या आधी हिंदुत्वाचा कार्ड भाजप वापरणार, कारण हिंदूंमध्ये मराठी सुद्धा आहेत, त्यामुळे जे हिंदुत्वाला मानतायत, प्राधान्य देतायत, तो मराठी माणूस भाजपच्या बाजूनी वळणार आहे. आणि त्यासाठी आता भाजप काय करताय तर भाजप धर्मांतरण विरोधी कायदा किंवा बिल आणण्याची पूर्ण तयारी भाजपने केलेली आहे, जे आगामी काळात अधिवेशनामध्ये हे बिल मंजूर केलं जाईल, ते सुद्धा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी हे बिल अधिवेशनातनं मंजूर केलं जाईल, जे धर्मांतर विरोधी कायदा म्हणून त्याच्याकडे बघितलं जाईल. हे बिल आणलं जाईल आणि मग निवडणुका लागतील. तर त्या दृष्टिकोनातनं भाजप हिंदू म्हणजे भाजप काय सांगेल बघा, जे आज राज्यामध्ये किंवा इतर ठिकाणी आपण ऐकतोय की धर्मांतरण केलं जातंय बळजबरीनं, हे रोखण्यासाठी भाजप आज हिंदूंच्या पूर्ण पाठीशी कशा पद्धतीने काम करतंय, हिंदुत्वासाठी काय पद्धतीने काम करतंय हे दाखवून देण्याचा प्रयत्न भाजप हे बिल आणून करणार आहे.
आणि निश्चितच आज कितीही झालं तरी धर्माच्या बाबतीमध्ये माणूस जागरूक असतो. जर अशा पद्धतीचं बिल आणलं तर जो हिंदू आहे तो हिंदू सुखावणार आहे, त्यातला पुन्हा जो मराठी हिंदू आहे तो मराठी हिंदू सुखावणार आहे आणि पुन्हा मग त्यातली जी काही मराठी मतदार आहे तो आपल्याकडे वळवण्यासाठीचा हा एक मास्टर प्लॅन भाजप आणताय. आता शेवटचा महत्त्वाचा प्लॅन लक्षात घ्या. आपण सगळे सण उत्सवांमध्ये स्वतःला एक आपला एक स्वतःचा आनंद आणि एक परंपरा, संस्कृती ही आपल्या या उत्सवांमध्ये दडलेली आहे. मधल्या काळात जेव्हा भाजपचंच सरकार होतं तेव्हा तुम्हाला आठवत असेल तर गोविंदा हा जो उत्सव आहे, म्हणजे दहीहंडीचा जो उत्सव आहे, त्याला एक विशेष दर्जा देण्यात आला आणि त्यामुळे जे गोविंदा पथकं आहेत यांच्यामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं. आत्तापर्यंत त्या गोविंदाला जो म्हणजे गोविंदा म्हणजे होत होते, अगदी नाका नाक्यावर गल्ली गल्लीमध्ये गोविंदा पथकं येत होती, पण त्याला विशेष दर्जा मिळाल्यामुळे काय होणार आहे तर ती एक मान्यता होते की हा उत्सव हा उत्सव आहे, तो आमचा उत्सव आहे. आणि त्यामुळे त्या मान्यतेमुळे आज सरकारच्या पातळीवर सुद्धा त्याला एक पैशाच्या रूपाने मदत सुद्धा होऊ शकते. अशाच पद्धतीची एक विशेष मान्यता ही आता याच्या पुढच्या काळामध्ये गणेश उत्सवाला देण्याच्या विचारामध्ये पूर्णतः भाजप सरकार आहे. आज एक लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये गणेश उत्सव हा अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत असतो आणि या गणेश उत्सवांवर वेगवेगळ्या पक्षांची एक पकड निर्माण करण्याचा प्रयत्न किंवा धडपड ही सातत्याने होत असते. मुंबईचा विचार केला तर मुंबईतल्या गणेश उत्सवावर आपण बघितलं तर मनसे असेल किंवा shivsena, उद्धव ठाकरेंची shivsena असेल, यांची सर्वाधिक पकड आहे. आणि त्यामुळेच गणेश उत्सवाच्या माध्यमातून गणेश मंडळातले कार्यकर्ते आणि त्या निमित्ताने त्याच्याशी जोडले गेलेला मराठी मतदार हा आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी महाराष्ट्रातल्या गणेश उत्सवाला एक विशेष दर्जा देण्याच्या विचारामध्ये भाजप आहे. आणि तशा पद्धतीने तो दर्जा दिल्यानंतर या मंडळांना सरकार पातळीवर विशेष ज्याला आपण म्हणतो अर्थसहाय्य मदत ही चांगल्या प्रमाणामध्ये करता येऊ शकणार आहे. हा त्याचा सगळ्यात मोठा फायदा होईल. त्यामुळे महाराष्ट्रातली म्हणूयात, मुंबईतली म्हणूयात, जी सगळ्यात मोठी गणेश मंडळं आहेत ती गणेश मंडळं नक्कीच यामुळे सुखावणार आहेत.
आणि याचा फायदा हा मराठी मतदारांवर पडणार आहे. आता जेव्हा हे सगळे प्लॅन्स जे मी तुमच्यासमोर ओपन अप केलेले आहेत, हे सगळे प्लॅन जर खरंच वर्कआउट झाले तर मराठी मतदार जो आहे, तुम्ही विचार करा, आज राज ठाकरे उद्धव ठाकरे जरी एकत्र आले तर 100% मराठी मतदार या दोघांच्या मागे जर वळणार आहे असं जर का चित्र आज आपल्याला वाटत असेल तर जेव्हा हे प्लॅन्स भाजप किंवा mahayuti सरकार हे अंमलात आणेल तेव्हा त्यातला जो एक 30-40% जो मराठी मतदार आहे तो काय विचार करेल, तर अरे हे दोघं ठीक आहे, हे मराठीच्या मुद्द्यावर एक आहेत, मराठीसाठी हे लोक झगडतायत, सगळं बरोबर आहे, पण मग आज मराठी माणसासाठी मराठीच्या मुद्द्यावर किंवा मराठी सणांसाठी किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्यासाठी गड किल्ल्यांसाठी नेमकं काय झालंय? मग हे जर भाजप करतंय किंवा हे सरकार करतंय आहे तर आपण या सरकारच्या पाठी राहायला पाहिजे असा विचार काही मतदारांमध्ये, मराठी मतदारांमध्ये होऊ शकतो आणि तो भाजपकडे वळू शकतो. म्हणजेच काय, आज एक लक्षात घ्या, भाजपनी अमराठी मतदार जो आहे तो आपल्याकडे ऑलरेडी खेचलेला आहे. हिंदी मराठी हा वाद महाराष्ट्रामध्ये पेटवत ठेवून अमराठी मतदार हा भाजपकडे वळालेला आहे, पण मराठी मतदाराशिवाय आपण जिंकू शकत नाही, जिंकता येणार नाही याची जाणीव भाजपला पूर्ण असल्यामुळे मराठी मतदाराला आकर्षित करण्यासाठी हे प्लॅन्स भाजप आता वर्कआउट करत आहे. आगामी काळामध्ये येणाऱ्या 3 ते 4 महिन्यामध्ये निवडणुकींच्या आधी आपल्याला हे वर्कआउट होताना किंवा हे पूर्णत्वाला गेलेले आपल्याला बघायला मिळणार आहे आणि याचा सर्वाधिक परिणाम हा मुंबईतल्या मराठी मतदारांवर होणार आहे. तुम्हाला काय वाटतं? माझा व्हिडिओ, माझं हे जे विश्लेषण आहे किंवा जे मी मुद्दे तुमच्यासमोर आणलेत ते जर तुम्हाला आवडले असतील तर जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या सगळ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.